मित्रांनो, भारताने केलेल्या कारवाईनंतर पाकिस्तानची चांगली झोप उडाली आहे आणि त्यातच आता भारताचे विमान पाहून चक्क पाकिस्तानचे विमाने पळून गेल्याचे वृत्त समोर येत आहे. पाकिस्तानच्या हद्दीत कारवाईसाठी गेलेल्या भारतीय हवाई दलाच्या मिराज या विमानाचा आकार आणि त्यांच्याकडून होत असलेला हल्ला पाहून चक्क पाकिस्तानची लढाऊ विमाने पळून गेल्याचे वृत्तही सध्या समोर येत आहे. मित्रांनो, पाकिस्तानमध्ये गेलेले मिराज ही लढाऊ विमाने काही मिनिटांमध्ये हल्ला करून पुन्हा यशस्वी भारतात परतली. भारताकडून हल्ला होत असताना पाकिस्तानची एफ सोळा ही लढाऊ विमाने प्रत्युत्तर देण्यासाठी आली होती, पण मिराज या विमानाचा आकार आणि हल्ल्याची तीव्रता पाहून ती पुन्हा परतली. त्यामुळे भारताचा हा हल्ला किती तीव्र होता यातूनच दिसून येत आहे. मित्रांनो, भारताने पुन्हा एकदा सर्वांना दाखवून दिले आहे की जर कोणी भारताकडे वाकड्या नजरेने बघत असाल तर तुमची काही खेर नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.